रामकृष्ण हरी मंडळी, मी स्वाती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि गावाकडच्या पहिल्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आम्ही मकर संक्रांतीचं ओवसून वगैरे आल्यानंतर गडबडीतनं आम्हाला ह्याच्यामध्ये कोबीची रोपं लावायची होती म्हणून आणि भिजवायचं होतं, कारण 2च दिवसाची पाळी असते आम्हाला. तर हे भिजवायचं होतं, त्याच्यामुळं आम्ही याच्यामधनं फ्लावर जो पहिला लावलेला आहे, तर फ्लावर जो मोठा झाला आहे, विकायला आला आहे, तर तो काढायचा होता आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी सोडून कोबीची रोपं लावायची होती, कारण पाणी सोडल्यानंतर परत फ्लावर काढता येणार नाही, सगळा चिखल चिखल होऊन जाईल म्हणून. पहिला आल्या आल्या आम्ही साड्या वगैरे बदलल्या आणि इकडं आत्या मला ते कोबी कापून देत होत्या, म्हणजे तोडून देत होत्या आणि मी तो नेऊन तिकडं ठेवत होती. तर इकडं कान्हा पण रडत होता की कान्हा म्हणत होता की मला घ्यायला ये म्हणून तो. तर असं छान कोबी झाला आहे आमच्या रानातला. आमची शेती थोडीच आहे, तर ते आत्यान भाऊ करतात. तर मी कधी कधी इकडं पुण्याहून गावाला आली तर मी आत्यांना होता होईल एवढी मदत करते रानात काम करायची, म्हणजे काय असेल ते खुरपायचं असेल काय असेल तर थोडं जास्त दिवसातनं केल्यावरती मला थोडा त्रास होतो, पण तरी पण मी थोडंसं करू लागते, कारण त्यांना आपल्याशिवाय कोण असतं करू लागायला, त्याच्यामुळे मी त्यांना करू लागत असते. तर कधी पण आलं तर, आणि गावाला जर कंटिन्यू राहिलं तर मग जास्त त्रास होत नाही, कारण ते रोज रोज काम असेल तर जास्त होत नाही, पण हे कधीतरी केलं तर थोडा त्रास होतो, पाय वगैरे दुखतात, पण त्यातनं पण करू लागायचं थोडंसं, म्हणजे त्यांना तेवढाच आधार होतो. तर कान्हा पण ओरडत होता की म्हणजे त्याला जास्त दिवसातनं असल्यामुळे त्याला असं खूप वाटत होतं की मम्मीनं मला घेतलं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, पण काम पण महत्त्वाचं असतं. तर कारण 4 वाजता लाईट आली होती आणि पाणी लावायचं होतं, परत रात्रीचं उशिरा झाल्यानंतर परत अंधाराचं कोण भिजवायचं म्हणून ते लवकरच आम्हाला, आणि कोबीची रोपं पण दिवसाबरोबर लावून घ्यायची होती म्हणून. परत मग इकडं आत्या कोबी तोडत होत्या आणि कसा कसा कोबी तोडते ते ओमला मी व्हिडिओ बनवायला सांगितलं होतं. कान्हा जास्तच रडायला लागल्यावर मी त्याला घेऊन आली, फक्त घेऊन येण्यासाठी तो रडत होता. आल्यानंतर त्याने कानाने पण मदत केली आणि मला म्हणत होता की की मी रोज रोजच आता आजी तोडते आणि मी घेऊन जात असतो, मला येतं सगळं. पण 2-2 फ्लावर घेऊन तो मला ठेवू लागत होता तिकडं. त्याला उचलत नव्हतं तरी पण ती उचलून घेऊन जायचा. असं रानात काम करायचं म्हटलं तर जरा जास्त भारी वाटतं, खूप दिवसातनं केल्यावर बरं जरा चांगलं वाटतं, एक्साइटमेंट असते काम करायला. ते इकडं फ्लावर आम्ही दोघंजण नेऊन वाहिलं, जास्त म्हणजे संपत आलेलं आहे फ्लावर, पण त्यातनं निवडून निवडून जे मोठे मोठे झाले तेवढेच तोडायचे. सगळ्या रानात येडं घालायला लागते, तर ते बघायला कुठला मोठा झाला आहे कुठला नाही. तर ते आत्या म्हणल्या की मी तोडून देते, तू वाहा म्हणून, तर मग मी ती वाहत होती.
आणि इकडं 2 दिवसाची पाळी असल्यामुळं थोडा वेळ हे काढेपर्यंत ऊसावरती जे ऊस तुटून गेला आहे, खोडवा म्हणते त्याला, ते राखला आहे, ते फोडलेलं त्याच्यावरती भाऊनी पाणी लावलं होतं. तर हा फ्लावर इथं असा खाली पालथा टाकून असा झाकून ठेवायचा असं आत्याने सांगितलं, म्हणजे तो सुकत नाही, कारण तो उद्या सकाळच्याला म्हणजे दुसऱ्या दिवशी घेऊन जायचा होता तो बाजारात, म्हणून तो असा पालथा घालून ठेवला होता जेणेकरून तो सुकणार नाही. इकडं कानाला काहीतरी राग आला होता म्हणून कान असं कोयत्याने तोडत होता, तर त्याला त्याचे बाबा ओरडले, आजीने बाबाला नाव सांगितलं, मग त्याने सगळं ठेवलं, असा तो झाकून ठेवला होता. तर ही 3 ट्रे म्हणजे कोबीचे आणले होते, फ्लावरचे नाही, कोबीचे आणले होते. फ्लावर काढून कोबी लावायचा होता. इकडं उसावर पाणी लावलं होतं, तर हे ह्याच्यावरती पाणी लावलं तोपर्यंत आत्यांना आमच्या कोथिंबीरीची लय आवड आहे, मग थोडी थोडी कोथिंबीर सारखी लावत असते रानात. तर आता थोडीशी म्हणजे वर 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 लावते त्या, म्हणजे ती मोठी एकदम मोठी पण होऊन जात नाही, एवढी खायापुरती लावायची. इकडं आत्यांनी मेथी काढून थोडंसं कोथिंबीर लावली आणि भाऊनी इकडं पाणी लावून दिलं ह्याच्यामध्ये. मग आम्ही कोबीचा ट्रे आणला आणि त्याच्यामधनं थोडी थोडी रोपं हातात घेऊन, म्हणजे आत्या म्हणल्या अशी हातात घ्यायची, आणि आत्या मला इकडं शिकवणार होते की कोबीची रोपं कशी लावायची ती. मग ती कोबीची रोपं आम्ही हातात घेतली, अशी काढून हातात घेऊन अशी काढून घ्यायची. आणि मग परत आत्याने मला असं सांगितलं की जे भिजलेलं असतं तिथपर्यंत जे रोप लावायचं आणि त्याला माती लावायची, असं आत्याने सांगून दिलं मला. पण आत्या काय मला कुठल्या कामात ऐकत नाही त्या, म्हणजे वय त्यांचं माझ्यापेक्षा जास्त असून पण त्या कुठल्याच कामात मला ऐकत नाही त्या.
जिथवर पाणी येते तिथवर लावायचं.
म्हणजे तेवढं आपल्याला होत नाही तेवढं म्हणजे त्यांना होतं, त्यांच्या रोजच्या सवयीनुसार त्यांना होतं. तर इकडं आत्यांनी मला रोपं कशी लावायची शिकवली. तोपर्यंत इकडे एक सरी फुटली होती, तर ती सरी फुटलेली मी तुंबायला गेली, म्हणजे रानातलं काम असं थोडंफार जमतं, तर मी ती तुंबायला गेली आणि तुंबत होती, तुंबली व्यवस्थित चांगली माती लावली त्याला, पण तरी पण आमच्या भावाला विश्वास लागला नाही की मी तुंबली का नाही बरोबर, म्हणून भाऊ आलं बघायला की बरोबर तुंबली का नाही. तर मी त्यांना म्हणलं तुंबली मी बरोबर, मग म्हणलं की हात धुवून लाग कामाला इकडं. आता व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.